मंदिरांपासूनच तुम्ही हिंदूंना जर का तोडायला निघाला, स्वतःच्या धर्मापासूनच हिंदूंना जर का तुम्ही तोडायला निघाला, मग हिंदुत्वाच्या नावाखाली आमच्या हातात काय खुळखुळे देणार आहात का तुम्ही? हे आपल्याला नास्तिक बनायचं आहे, आपल्याला अमुक बनायचं आहे. आम्हाला हिंदू सोडून, आम्हाला धार्मिक हिंदू सोडून सगळं काही बनायचं आहे आणि ते सगळं काही बनवून आम्हाला धर्म वाचवायचा आहे. हे फार हास्यास्पद आणि घृणास्पद गोष्ट आहे. लक्षात. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. प्रत्येक मशिदीमध्ये शिवलिंग शोधण्याची आवश्यकता नाही असं मी म्हणत नाही, असं म्हणतायत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत. मोहन भागवतांचे यापूर्वीचेही असे बरेचसे विधानं, बरेचशी वक्तव्य आलेली आहेत. रागाच्या भरात मी बरेचशा पोस्ट बघितल्या की आता मोहन भागवतांना रिटायरमेंटची आवश्यकता आहे वगैरे वगैरे, किंवा त्यांनी अशा पद्धतीचे वक्तव्य करणं. एकीकडे बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार सुरू आहे, जे विदारक परिस्थिती बांगलादेशची आहे, पश्चिम बंगालमध्ये हे काही वेगळं नाही आहे. हिंदू हे प्रत्यक्ष डोळ्याने बघतोय आणि त्यातही हिंदू जसा पाहिजे तसा, ज्या सामाजिक पातळीवर ज्या पद्धतीने तो जागरूक व्हायला पाहिजे, आजही तो तसा झालेला नाही. आजही बांगलादेशमध्ये घडत असलेल्या घटनांना तो फेक समजतो, खोटं समजतो, त्या बातम्या खोट्या आहेत. आजही ध्रुव राठीला पप्पा पप्पा म्हणणारे बहुसंख्य हिंदू आपल्यामध्ये आजही हजर आहेत. आणि ध्रुव राठी सांगतोय ना की बाबा नाही, तिकडे ते ते स्टुडंट मुवमेंट आहे, ती एक फक्त विद्यार्थी चळवळ आहे आणि ते विद्यार्थी चळवळीच्या अंतर्गत अशा पद्धतीचे प्रकार होत आहेत. हिंदू तिथे धोक्यात नाही आहे, तिथले नेते खूप चांगले आहेत, सेक्युलर आहेत आणि त्याच्यावर आमचे लोक विश्वास ठेवत आहेत. या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचं विधान एक सामान्य हिंदुत्ववादी तरुणाच्या मानसिक खच्चीकरणासाठी कारणीभूत असू शकतं, हे भागवतांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. केवळ राजकीय हिंदुत्व आहे आमचं, हे तुम्ही वारंवार का सिद्ध करता? आमच्यासारख्या हजारो तरुणांच्या मेहनतीवर तुम्ही का पाणी फेरता, हा मोठा प्रश्न आहे. काही लोकांचं या पद्धतीनं म्हणणं आहे की बाबा भागवतांनी आता रिटायर्ड व्हायला पाहिजे आणि भागवतांचे हे भागवतांचे व्यक्तिगत मत आहे असं तुम्हाला खरोखर वाटतं का? ते जे मत मांडतायत त्याचे एक ते स्ट्रॅटेजिकली, ते विचारपूर्वक किंवा ते कुठल्या तरी स्ट्रॅटेजीच्या अंतर्गत ते मत मांडतायत असं तुम्हाला वाटत नाही? एका व्यक्तीच्या हातामध्ये इतकी पॉवर आहे का संघामध्ये? हे संघ व्यक्ती केंद्रित आहे का की भागवतांच्या एकूण सर्व वक्तव्यांना संपूर्ण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी जबाबदार आहे? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आम्हाला अपेक्षित आहे. कुठल्या रचनेतून आपण पुढे जातोय, जे रचना आम्हाला वारंवार सांगितली जाते संघाच्या बाहेरच्या लोकांना की रचनेतून संघामध्ये सगळी कामं होतात, तर ह्या रचनेतूनच ही वाक्य आलेली आहेत का, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे, मोठा आहे.
राजकीय हिंदुत्वाचा विचार करताना एका हिंदूने तीन चार अपत्य जन्माला घालावी अशा पद्धतीचं आपण जेव्हा मांडणी करतो तेव्हा माझ्यासारखे लोक येऊन त्याला काउंटर करतात की बाबा पाच पश्चिम बंगालमध्ये जेव्हा आपण बघतो की तिथं हिंदू बहुसंख्या आहे तरीसुद्धा तिथं आपलं राजकीय वर्चस्व नाही आहे. तर याचा अर्थ संख्या महत्त्वाची नाही, निष्ठा महत्त्वाची आहे. हिंदूंमध्ये जागृतीची आवश्यकता आहे. कुठल्या रानटी जमातीसोबत आपण भांडतोय याची माहिती त्याला असली पाहिजे. एक कट्टरपणा, एक सनातनी कट्टर वृत्ती आज ही गोष्ट आहे जी तुम्हाला त्या कट्टरपणाला काउंटर करू शकते. तुमचा विवेकवाद, तुमचा विचारवाद, तुमचं सेक्युलरिझम, तुमचा उजवा समाजवाद, ह्या गोष्टींमुळे या समाजाची रचना आता पण तुम्ही नव्वद वर्ष टिकलात, तुम्ही वाढवलं, तुमचं अभिनंदन आहे. हे फिफ्थ जनरेशन वॉरफेअर तसं नाही आहे, हे तुमच्या विचारांच्या फार पुढे गेलेलं आहे. इथं एक ध्रुव राठी येऊन लोकसभेचा निकाल बदलवण्याची क्षमता ठेवतो. This is the war of narrative. हे नरेटिव्हचं युद्ध आहे. हे नरेटिव्ह तुम्हाला कशा पद्धतीने तुमचा माइंडसेट बनवतात, तुम्ही कुठल्या पद्धतीचं नरेटिव्ह समाजाला देऊ इच्छिता या माध्यमातून की प्रत्येक मशिदीच्या खाली शिवलिंग शोधण्याची आवश्यकता नाही आहे. किंवा यापूर्वीचेही तुमचे ज्या पद्धतीचे बरेचसे वक्तव्य आहेत की जे वक्तव्य वादग्रस्त आहेत, ज्यांची आवश्यकता नव्हती, जे अनावश्यक आहेत, हा विचारही होणं गरजेचं आहे. आणि याला केवळ एकट्या मोहन भागवतांना जबाबदार धरून चालणार नाही, तर एकंदरीतच आपल्या हिंदूंची ही मानसिकता होत आहे की आपण अल्पसंतुष्ट आहोत, आपल्यामध्ये प्रचंड उदारमतवाद आहे, आपल्यामध्ये सद्गुण विकृती आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या धर्माची चिकित्सा करायची आहे आपल्याला, स्वधर्म चिकित्सा करायची आहे, आपल्याला विवेकवादी बनायचं आहे, आपल्याला नास्तिक बनायचं आहे, आपल्याला अमुक बनायचं आहे. आम्हाला हिंदू सोडून, आम्हाला धार्मिक हिंदू सोडून सगळं काही बनायचं आहे आणि ते सगळं काही बनवून आम्हाला धर्म वाचवायचा आहे. हे फार हास्यास्पद आणि घृणास्पद गोष्ट आहे, लक्षात घ्या. हास्यास्पद आहे आणि तेव्हाच ती घृणास्पद आहे. धर्म सोडून आम्हाला धार्मिक बनायचं आहे, धर्म सोडून आम्हाला हिंदुत्ववादी बनायचं आहे, धर्माचे मौलिक तत्वच सोडून द्यायचे आहेत आम्हाला. आजपर्यंत जे आपले वक्तव्य आहे की बाबा आतापर्यंत ब्राह्मणांनी कशा पद्धतीने अत्याचार केलेला आहे, त्यानुसार आरक्षण आता पुढचे दोनशे वर्ष आधीही चाललं पाहिजे किंवा या व्यवस्थेला कशा पद्धतीने आम्हीच जबाबदार आहोत, सगळेही जेही तुमच्यावर डाव्यांनी आजपर्यंतचे जे आरोप केलेले आहेत, डाव्यांनी आजपर्यंत जेही नरेटिव्ह दिलेले आहेत, त्या सगळे नरेटिव्ह मोहन भागवतांच्या तोंडून एका मागोमाग एका मागोमाग एका मागोमाग एक जर निघत असतील तर मग आम्ही झक मारायला हिंदुत्ववादी आहोत का, किंवा आम्ही का का हे काम करतोय, हा प्रश्न आमच्यासारखी लोक स्वतःला विचारतात. मग आपण काय करतोय, कशासाठी करतोय? मी संघाच्या त्या तमाम लोकांना मी विनंती करतो की हे माइंडसेट बदललं पाहिजे. अशी कुठलीही गोष्ट ज्याच्यामुळे हिंदूंचं मानसिक खच्चीकरण होईल. सगळ्यांना माहीत आहे काशी आपली आहे, सगळ्यांना माहीत आहे मथुरा आपला आहे, सगळ्यांना माहीत आहे की शेकडो हजारो लाखो मंदिरं या देशामध्ये अशी आहेत की जी हिंदूंची आहेत आणि त्या हिंदूंच्या मंदिरांवर हिंदूंचा हक्क पुनर्स्थापन झालाच पाहिजे, तो करायलाच हवा. मंदिरांपासूनच तुम्ही हिंदूंना जर का तोडायला निघाला, स्वतःच्या धर्मापासूनच हिंदूंना जर का तुम्ही तोडायला निघाला, मग हिंदुत्वाच्या नावाखाली आमच्या हातात काय खुळखुळे देणार आहात का तुम्ही?
कशाच्या आधारावर आमच्या पोरांनी लढायचं? काय इन्स्पिरेशन त्यांनी डोळ्यापुढे ठेवायची? आतापर्यंत प्रभू रामचंद्र होते, अयोध्या होती. आज तो आपला विजय आहे, मग विजय झाला तर मग शांत बसायचं, उदारमतवादात वाहून जायचं आणि आता चलो भाई मिल बाट के बैठेंगे, गुन्हा गोविंदांना नांदू आणि आम्हीच तुमची लोकसंख्या वाढवायला मदत करून तुम्हीच येऊन आमच्या उरावर बसा, ही पॉलिसी आम्ही स्वीकारायची का? काय स्ट्रॅटेजी आहे या वक्तव्याच्या मागं? काय हे वक्तव्य आलेलं आहे? याची खरोखर आवश्यकता होती का? हे अनावश्यक वक्तव्य आहे आणि हे एकट्या मोहन भागवतांचं वक्तव्य आहे असं मला वाटत नाही. हे पूर्णतः ठरवून प्लॅन करून कुठलं, कारण की संघ कधी व्यक्ती केंद्रित नव्हता, त्याच्यामागे काहीतरी त्यांची वेगळी धोरणं असतील, काहीतरी त्यांची वेगळी, पण त्याची मला असं वाटते की ह्या गोष्टींची तुमची ध्येय धोरणं राबवण्याच्यासाठी हे निवडलेलं वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे. हे केवळ खच्चीकरण करू शकतं हिंदू समाजाचं, याच्यामध्ये फूट पाडू शकतं, ध्रुवीकरण करू शकतं. संघ संघाचं हिंदुत्व आणि संघायेतर हिंदुत्व केवळ असं ध्रुवीकरण याच्यातून होऊ शकतं, याच्यातून काही साध्य होणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.